प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
कैचीचा धाक दाखवून आई वडिलांना जीवे मारण्याची धमकी देत अल्पवयीन मुलाने अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना सांगवी परिसरामध्ये घडली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने बुधवारी सांगवी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाविरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, पाचशे सहा दोन, चारशे बावन्न लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम चार सहा आठ बारा अंतर्गत बाल लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाघजाईनगर येथून तेरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे एकशे वीस पाईप चोरीला गेले आहेत. आठ ते दहा एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीमध्ये वाघजाईनगर तालुका खेड येथील पाण्याच्या टाकीजवळून ही चोरी झाली आहे. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभागाचे शाखा अभियंता राजेश देवदत्त कुलकर्णी वय पन्नास राहणार डहाणू नगर कॉलनी कोथरूड पुणे यांनी चाकण पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणासाठीचा विषय राज्यामध्ये गाजत आहे. त्यानुसार एम्पिरिकल डेटा गोळा करण्याचे काम राज्य मागासवर्ग आयोगाने हाती घेतले असून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून देखील स्थापनेपासूनची माहिती मागविण्यात आली आहे. आजपर्यंतच्या ओबीसी लोकप्रतिनिधींची माहिती आठ दिवसांमध्ये पाठविण्यात येणार असल्याचे महानगरपालिकेतील सूत्रांनी सांगितले. ओबीसी आरक्षणाशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. मात्र ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणूक न घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून व्यवसायामध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडले. परतावा व गुंतवणूक केलेली रक्कम परत न देता तीन कोटी दहा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना भोसरी परिसरात घडली आहे. याबाबत महिलेने भोसरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून स्वप्नील बालवडकर राहणार बालेवाडी या इसमाच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जैन संघटनांच्या वतीने भगवान महावीर जयंती निमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अहिंसा रॅली, भजन संध्या, अहिंसा पुरस्कार वितरण आणि भक्ती संगीत स्पर्धा पुरस्कार वितरण करण्यात आला. तसेच बिजलीनगर येथे मुमुक्षूचा सन्मान व माता त्रिशाला माई रमा पुरस्काराचे वितरण करण्यात आले. जयंती निमित्त सकाळी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक पुढे चिंचवड स्टेशन महावीर चौक येथून नूतन धर्मशाळापर्यंत काढण्यात आली होती.
लाईट गेली आणि महावितरणच्या शाखेमध्ये मोठी चोरी झाली. खांबावरून ट्रान्सफॉर्मर खाली उतरवून त्यातील तांब्याचे तार व ऑइलची चोरी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तळवडे येथील महावितरणच्या शाखेतच लाईट गेल्यावरती मंगळवारी रात्रीच्या वेळेस ही चोरीची घटना उघडकीस आली. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणच्या तळवडे शाखेच्या निकिता मधुकर राव इंगोले वय बत्तीस यांनी याबाबत देहूरोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.